नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक चारशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती, आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक दोनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक एक सतरा हजार सहाशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक चारशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती, आवक एक हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे नव्वद, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक एक बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंधरा, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन, आवक तीनशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. यावल बाजार समिती जात हायब्रीड कमीत कमी दर चार दोन हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार पाचशे बावन्न, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर एक हजार नऊशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर तीन हजार चारशे दहा, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एक वन फोर सेवन कमीत कमी दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तेवीस हजार एकशे सदोतीस क्विंटल आणि दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला म्हणजे आज एकूण आवक आहे छत्तीस हजार दोनशे चोवीस क्विंटल, म्हणजे इथे तेरा हजार सत्याऐंशी क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.